आणि म्हणून ह्या इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या गावातल्या सगळ्या कार्यकर्त्यांशी आम्ही चर्चा केली आणि कार्यकर्त्यांनी आग्रह धरला. धरला का नाही आग्रह? जरा हात वर करून सांगा, धरला का नाही आग्रह? सांगितलं की आता आपल्याला आणि म्हणून सगळ्यांनी आग्रह धरला आणि आपण साहेब या ठिकाणी निर्णय घेतला. तुम्ही आम्हाला सन्मानानं आपल्या पक्षामध्ये या ठिकाणी घेतलं. हा माझा एक सर्वांनी हात वर करून आम्ही राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे, अशी संमती आपण सर्वांनी द्यावी की मला ठरलं ना आपलं. सुप्रियाताई, आपण सारखं तर फक्त पुरुषच असतात. मी 2 दिवसापासून आमच्या काही कार्यकर्त्यांना सांगितलं, घरच्याला घेऊन ये. आणि मी त्यांना सांगितलं, हा नियम माझ्यापासून लागू आहे. माझी पण पत्नी पुढे बसली संपली. जावायला सुद्धा म्हणलं, तुम्ही मुंबईवर नाही या, कारण अंकिता एकटी येऊन चालणार नाही, तुम्ही बी पाहिजे. ते पण आले. सन्मान देण्याचं काम. शेवटी 50% मतदान महिलांचं आहे आणि एका महिलेला जर निरोप दिला तर पुरुष कदाचित 10 लोकांना सांगणार नाही, पण इथं बसलेल्या आमच्या महिला भगिनी कालपासून शेजारी नवरात्र असताना, पाचवी माळ असताना सुद्धा आज आमच्या एवढ्या मोठ्या संख्येत अभिनंदन आपण करा. अरे मालिक, बस खाली. माझ्या गावचा आहे, त्याला लय आनंद झालाय. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून हा निर्णय घेतला. साहेब, हा निर्णय घेताना काय आम्हाला मिळावं म्हणून निर्णय घेतलेला नाही. कोल्हे आम्ही कधी वागलो नाही, कारण ते संस्कार नाहीत आमच्यावर. 10 वर्ष झालं मी कुठल्या संविधान पदावर नसतो. मोठा जनतेचा पाठिंबा आपल्यावर का मिळतो, तर समाजामध्ये उत्पादन करण्याचं काम या इंदापूर तालुक्यामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून साहेब अभिमान आहे. हल्लीच्या काळामध्ये मंत्रीपद पद जवळ थांबत नाहीत, सोडून चालली माणसं. पण आज 10 वर्ष आमच्याकडे पदाच्या आपल्या बरोबर राहिलेला आहे. हा स्वाभिमानी कार्यकर्ता, स्वाभिमानी मतदार आहे, याचा आम्हाला.
साहेब, आता आपण आम्हाला पक्षामध्ये घेतलं, जी काय आपल्याला जबाबदारी आमच्यावर टाकायची टाका, कार्यकर्ता म्हणून टाका, पक्ष वाढवण्याच्या संदर्भातली जबाबदारी, पण दिलेली जबाबदारी हर्षवर्धन पाटील हा शब्दाचा पक्का आहे. करणाऱ्यापैकी मी नाहीये सांगतो, जे असेल ते खोटं हे लवकर पटतं पण दीर्घकाळ टिकत नाही. सत्य कदाचित लवकर पटत नाही. राजकीय शिकवण आपल्याला मित्रांनो मिळालेली आहे आणि म्हणून आपल्याला ह्या पद्धतीने पुढे आपल्याला मित्रांनो वाटचाल करायची. म्हणजे तुम्ही ती पक्ष का सोडला? काय लोकांनी मला सांगितलं हर्षवर्धन पाटील मला फार मीडियावाली रोज माझ्या मागे लागलं. मी त्यांना एकाच वाक्यात सांगितलं की लोक पक्ष कोण घडवतं? जनता घडवते. आणि ज्या ज्या वेळेस जनतेनं मला आवाज, मी जनतेचं ऐकलं. 95ला जनता आघाडीच्या माध्यमातून तुम्ही मला उभा केलं. 99ला जनतेनं सांगितलं, तुम्ही मला उभा केलं. 2009ला उभा राहिलो, 14ला उभा राहिलो, 19ला आपणच सगळेजण काय म्हणलं, आपली शेवटी जनता सांगेल ते आपल्याला ऐकावं लागेल. आम्ही त्या पक्षामध्ये गेलो. त्यांचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांची माझं 2 तास चर्चा, सांगितलं माझी काय अडचण आहे, त्यांनी मला सांगितलं त्यांची काय बरीच चर्चा असती, आपण संस्कृत माणसं आहोत, ती बाहेर बोलायचं नसतं. आणि मग शेवटी त्यांनी सांगितलं शेवटी तुम्हाला तुमचा राजकीय निर्णय घ्यायचा आहे. म्हणलं साहेब माझा व्यक्तिगत निर्णय आहे आणि मला तो आग्रह नाकारता येणार नाही. मग त्यांनी काय पर्याय ठेवले माझ्यासमोर, हे देतो ते देतो. म्हणलं साहेब ते देण्याच्या पलीकडे आता आमची जनता गेलेली आहे. आता ते जर मी काय एखादी गोष्ट तुम्ही सांगितलेली जर स्वीकारली तर तिथं हर्षवर्धन पाटलाचा व्यक्तिगत स्वार्थ दिसेल. मी राजकारण समाजकारण त्या स्वार्थाकरता राजकारण करतो आणि म्हणून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या पक्षामध्ये आपण आज या ठिकाणी प्रवेश. तालुक्यामध्ये खूप अन्याय झाला साहेब सांगतो. मला जुन्या गावगावचा कार्यकर्त्याला विशेषतः मागच्या ह्या 2-3 वर्षात तर खूप त्रास झाला. घेतली जर आपण बघितली, भाऊंनी केलं तशाच पद्धतीचं राजकारण समाजकारण आम्ही जयंतरावजी आम्ही सगळेजण करत होतो, दादा होते बरोबर. पण आज काय परिस्थिती निर्माण झालेली आहे, कुठलंही काम टक्केवारी दिल्याशिवाय होत नाही. एक त्याला रोहित दादांनी शब्द वापरला, मलिदा गँग संपतो, बरोबर आहे ना? लागलेला आहे. त्यामुळे साहेब याच्यामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाले. चांगला गुन्ह्या गोविंदानं चाललेला हा बारामती मध्ये कुणी कुणाला मत दिला जाईल त्याचा वैयक्तिक प्रश्न, लोकशाही आहे. पण ह्याच्या पलीकडे जाऊन ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस सामान्य माणूस तशी परिस्थिती आज या तालुक्यामध्ये निर्माण झाली. आणि म्हणून साहेब लोकांचं चीड आहे. येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला साहेब जो निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही निर्णय घ्या, कारण तुम्हाला काही वेगळं तुम्हाला घ्यायचा आहे तो साहेब निर्णय घ्या, पण मी ह्या जनते आपण घ्याल त्या निर्णयाला इंदापूर तालुक्यातली जनता परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्या सगळ्या आपल्याला विषय खूप बोलण्यासारखे आहेत, परंतु मी अधिक आपला चॅनलवरती बघितला असेल बिग बॉसचा मानकरी ताई बारामतीचा झाला. पण तुम्ही सुद्धा खाली आता बारामती तालुक्यामधला एक युवा बिग बॉस झाला, त्याचा आम्हा सर्वांना खूप मना. आता जबाबदारी साहेब आमच्यावर सगळ्या कार्यकर्त्यावर आलेली आहे. आता सुप्रियाताई तुमची जास्त जबाबदारी आहे, कारण मी तुमच्या बारामतीचा आणि मी सुद्धा काय येडा माणूस नाही, मी 32 वर्षापूर्वी ठरलं होतं बारामतीचा. किमतीचा भाग सोडा, पण आज काही तुम्ही काळजी करू नका, आम्हाला अभिमान आहे तुम्ही ज्या ज्या पद्धतीने तुम्ही संसदेमध्ये भाषण करता, तुमचं परवा मी वक्फ बोर्डाच्या बिलाचं तुमचं भाषण मी ऐकलं. ज्याला वक्फ बोर्डाच्या संदर्भात माहित असेल काय ते बिल आहे, पण ज्या तडफेला विषय मांडला म्हणून सरकारला वक्फ बोर्डाचं बिल कदाचित तुम्ही नसता बोलला तर गोंधळामध्ये ते बिल सुद्धा पार्लमेंटमध्ये मंजूर झालं असतं. आता तुम्ही निर्धास्त राहा. नुसतं लोकसभा मतदारसंघात जे काम सांगायचे आम्हाला शिरूर तर आहेच. रावजी आले तिथं पुणे बिणे सगळं आपण एकत्र बघू. साहेबांना फार त्रास द्यायचा नाही, आता आपली जबाबदारी सगळ्या कार्यकर्त्याची आहे. पण साहेब आता तुम्ही पण निर्धास्त राहा. आता एक नवं विकासाचं पर्व आपली ही खात्री आपल्याला ह्या निमित्तानं देऊ इच्छितो. साहेब इथं आलेली सगळी माणसं यांची नातीगुती माढा आहेत का नाही? शेजारी दौंड तालुक्यामध्ये बरीचशी नाती तर एकच आहे. शेजारी मोहोळ तालुका आहे, पलीकड करमाळा तालुका आहे, पलीकड बारामती तालुका आहे. तिकडं काय तिकडं बूथची गरज नाही, एजंटची गरज नाही. दरवाजा लावला आणि खिडकीतनं सांगितलं 1000 मताचं लीड लोकसभेला तुम्हाला त्या ठिकाणी मिळालं. याचा अर्थ निर्माण झालेली आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपण निश्चितपणानं पार समाजकारणामध्ये विकासासाठी आपण एकत्र येतो. 22 गावाचे प्रश्न, नीरा नदी भीमा नदीवरचे बंधाऱ्यांचे प्रश्न, भीमा नीरा बॅकवॉटरवरच्या आहे, खडक वासलाचं पाणी खाली इंदापूर बारामती दौंडला आणण्याचा प्रश्न आहे, शेटफळ तलाव असेल, वरकुट मदनवाडीपर्यंतचे पाझर तलाव आहेत. या सगळ्या प्रश्नामध्ये साहेब शेतकऱ्यांचं साहेब तुमची आम्हाला साथ असण्याची गरज आहे. MIDC मोठी करायची आपल्याला, बेरोजगारी दूर करायची, क्षेत्रामध्ये इथं बदल करायचा आपल्याला सुद्धा आपल्याला काही दूर करायचे. आणि या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये मी आपल्याला ग्वाही देतो, मी माणूस ठिकाणी.
करत नाही आलोय. आपण सगळे एकत्र काम लोकांनी आम्हाला सांभाळून घ्यावं. शेवटी आपल्याला काम लोकांसाठी करायचं, एकत्रितपणानं आपल्याला काम साहेब पुढं वाटचाल करायची. साहेब, साखर साहेब, आपण 10 वर्ष केंद्राचे सहकार मंत्री असताना मी राज्याचा सहकार मंत्री होतो, त्यामुळे पवार साहेबांचे आणि आमचे होतेच, पण कौटुंबिक संबंध सुद्धा राजकारणामध्ये होते इकडे तिकडे, पण कौटुंबिक संबंधामध्ये आम्ही कधी त्यांच्याबद्दल बोललो नाही. दुखणं आमचं वेगळंच होतं, ते आता बाजूला गेलं, कुणालाच होणार नाही एवढं मात्र मला ह्या निमित्तानं मधला दूध उत्पादक शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी आणि तरुणांचा शिक्षणाचा प्रश्न असेल, इथं डी फार्मसी, बी फार्मसी ह्या सगळ्या विकास रोल मॉडेल जो आहे तो असा सगळ्या घेऊ आणि खऱ्या अर्थाने एक चांगलं काम आपण ह्या माध्यमातून करू. मला आता चिठ्ठी आली, बाहेर 2 LED लावलेत, एवढीच गर्दी, बाहेर सुद्धा लोक, मी त्यांचं सुद्धा मनापासून आपण टाळ्या वाजवून स्वागत करा. हे सगळे आपले कार्यकर्ते, आपल्या विश्वास महाराष्ट्रामध्ये आपण सर्वजण कार्यकर्ता म्हणून कुठल्या गोष्टीची अपेक्षा न करता आपला पक्ष कसा वाढ, पक्षामध्ये अजून नवीन नवीन लोकांना घेऊन आपण संधी कशी देऊ शकतो आणि असलेल्या पक्षातल्याही सगळ्या ही पद्धत घेऊन आपण निश्चितपणानं पुढे जाऊ. साहेब, आम्ही काम करताना कुठलीही पद्धत याचा विचार करत नाही साहेब. आज आमच्याकडे माळी समाज असला आम्ही त्याला पदाधिकारी करतो, आमच्याकडे धनगर समाज असला आम्ही त्याला पठाण आहे तिथे उभा उभा राहतो साहेब. ही पहिली महिला नगराध्यक्ष केली. तिथं भिगवण गावचे आमच्या सरपंच आल्या, तिन्ही समाजाचे शिकलेली महिला आहे. भिगवण सारखं मोठं गाव, कारण असं आहे साहेब की आपण कधी जातपात बघत नाही, सगळ्या जाती धर्मांना घेऊन जाण्याचं काम आपण करतो, एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय.
आमचं भाषण रोजच ही माणसं ऐकतायत. मी पुढचं वाक्य काय बोलणार आहे हे त्यांना पाठ झालेलं असल्यामुळं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा पवार साहेबांचं मी मनापासून अभिनंदन करतो. दादा, आपण सर्वजण आलात आणि कृतज्ञ.